नमस्कार मंडळी, मी आहे वृषाली आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉग मध्ये. तर बघताय माझ्या घरी सगळा पसाराच पसार आहे. हे सगळं डेकोरेशनचं साहित्य आहे. आम्ही टेबल काढून ठेवलंय. पुन्हा हा मंडप, अं, हे ना काय पायपांचा मंडपच ना, हे टाकायचंय. आणि आता छान अशी गणपती बाप्पांसाठी मस्तपैकी अशी आरास करायची. तर त्यासाठी मी खूप सारी तयारी केलेली आहे. तर मी इथं छान असं शॅडो मध्ये शंकर काढलेला आहे, एक त्रिशूल आहे आणि छोटे छोटे असे खूप सारे मी डमरू केलेले आहेत. डमरू बघू शकताय तुम्ही. आणि आता आपल्याला हे सगळं इथं अरेंज करायचंय. आणि माझ्या मदतीसाठी कोण कोण आहे इथं? कोणीच नाहीये. तर आपण आता सुरुवात करूया. चला आता आपण आरासला सुरुवात करूया. पहिला टेबल काढून घेऊया साईडला. आता आपण हे पाईप्स जोडूया. वर्षातून एकदा गणपती बाप्पा येतात आपल्याकडे,
म्हणून मस्ती
मग आरास तर छान झालीच पाहिजे ना.
नाही, म्हणून मस्ती मस्ती काही नाही चालली पाहिजे.
मस्ती पण करायची आणि आरास पण करायची. तर अजून पण बघू शकताय तुम्ही, इथं माझ्या मदतीला कोणी आलेलं नाही. माझा नवरा निवांत बिन बॅग मध्ये बसलेला आहे, तिथं झोपलेला आहे आणि हे पोरग माझं निवांत बसले.
मोबाईल बघत
आणि आणखीन एकदा सांगते मी, हे मी लाईन सगळे व्हिडिओ मध्ये टाकणार आहे. <laughs>
कळू दे सगळ्यांना.
कळू दे सगळ्यांना किती मला कोण कोण मदत करतय ते. तुमच्या घरी पण असंच आहे का?
नाहीये.
तुम्ही एकटेच सगळं करता का तुम्ही सगळे घरचे सगळे मिळून करताय ते पण मला सांगा.
नाही आम्ही
माझ्या घरी तरी सध्या मी एकटीच करायला लागले.
नाही आमचा पोरा पण करतो.
आणि सगळा व्हिडिओ झाला की लास्टला फक्त लाइटिंग लावायला येतं. लाइटिंग म्हणजे काय, असं मोठं काय नसतंय. इकडं चार सोडायचं, इकडं चार सोडायचं, बटन दाबायचं, झाली लाइटिंग. करायचं डट्टलक डट्टलक. चला, अशा तऱ्हेनं माझ्या नवऱ्याची मदत मला झालेली आहे इथं.
आता याला आपण हँग करून घेऊया. मी पकडते, तुम्ही करून घ्या. सोडा दोरी पण तुम्ही तुमच्या याने ऍडजस्ट करून घ्या. हे पाहिजे तर थोडा वेळ पुढे घेऊया, नंतर मागे ढकलू शकतोय आपण. आता आपण लावणार आहोत छत.
हे अर्ध काम झालंय आपलं. अजून अर्ध काम करायचंय ना,
होय करायचंय हो.
वरती ठेवणार आहे का? अच्छा, मला आता कळलं पप्पा. डॅडा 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 डॅडा. हलवू नकोस, परत सगळी परत सगळं हाल होईल, परत करायला.
ही गणपतीची तयारी चालू आहे, सहकुटुंब सहपरिवार. आणि आता मी लावत आहे डमरूंना धागे. कुठे गेला माझा डमरू? एक धागा लावलेला. हम्म तर असे धागे छोटे छोटे लावायचे असे की जे दिसणार नाहीत. आणि हे तयार केलेले मस्तपैकी डमरू आपण इथं सोडून द्यायचे असे.
सपरिवार,
सहकुटुंब सहपरिवार.
सकुटुंब, सपरिवार.
आणि इथं सर्वाकडे एकदम मन लावून काम करत आहेत. मंडळाचे कार्यकर्त्यांनी काम एकदम मनावर घेतलेलं आहे.
हो,
कामाचं गांभीर्य राखून मंडळाचे कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेले आहेत आणि याचा मला खूप खूप आनंद होतोय. असेच तुमच्या पण घरातले <laughs> कार्यकर्ते काम करू देत म्हणजे झालं. तर सागर वाकळे, तुम्ही जरा चेहऱ्यावर स्माईल आणलात तर अजून छान दिसाल. काय वाटतं तुम्हाला?
मी मी करते.
<laughs> आ हसा जरा हसा.
बिझी आहे म्हणे.
बिझी बिझी काय असू दे, स्माईल करायलाच लागल. नाही केली की तर बघा.
बिझी बिझी काही असू दे, स्माइल करायला लागेल असं नीरव म्हणतोय. आणि आता मी पटापट सगळी तयारी करून घेतोय. मला प्रत्येक वेळी बोलता येणार नाही, मी आता मध्ये मध्ये व्हॉइस ओव्हर करणार आहे. आणि आता करूया, तयारी करूया, खूप काम बाकी आहे. तर आता आपण डमरू लावून घेऊया.
कुठे?
कमेंट मध्ये सांगा मी बनवलेले डमरू कसे झालेत, जमलेत का मला?
हा,
<laughs> हा, असं मी ट्राय केलेलं आहे पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच
हम्म पण मला वाटतंय झालं असावं.
मग तर बस नाही.
खूप छान नाही पण थोडंफार तरी छान झालेलं असावं असं मला वाटतंय.
हा, मला पण तसं वाटतं.
होय
मी चिटकले आलं काय?
काय रे, नको काढू नीरव ते. तुम्हाला माझा पॉइंटच कळत नाही. हे बघा असं जोडायचं, कळलं का? सिंपल गोष्टला तुम्ही अवघड करतायसा. तुम्ही आता बघू शकता की ही आरास इतकी छान झालेली आहे. मला तर खूप आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडला असेल तर शेअर पण करा. आणि नेहमीप्रमाणे माझी बडबड ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.